मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर येथील युवक कार्यकर्ते आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर यांनी साकार केलेल्या नववर्ष दिनदर्शिकेचे शानदार प्रकाशन. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर यांनी नववर्ष दिनदर्शिका साकार केली असून श्रमिकनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनींच्या हस्ते या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुणभाऊ घुगे, पश्चिम विधानसभा अध्यक्ष दीपक मौले, पदाधिकारी संदीप भालेराव, संजय नाना गायकवाड, प्रभाकर कदम, भगवान तालखे, दत्तात्रय पेरे, शिवनाथ साळवे, प्रकाश अहिरे, निलेश सोनवणे, राम दराखा, आदित्य बोराडे, राजेंद्र पवार, दीपक ठाकरे, परेश नागपुरे, सागर पवार, सुनील कापडणीस, संदीप भागवत, पंकज पाटील, ॲडव्होकेट श्रद्धा जोशी, प्रतिभा पुसे, अनिता पाटील, कविता पवार, संगीता मोहन, जयश्री उदार, कलावती सातारकर, सुषमा कोकाटे, संगीता भदाणे, सारिका पाटील, मनीषा निकुंभ, वंदना निकम, शीला कोळी, शालन राठोड, सुजाता मोरे, सुरेखा कांडेकर, कल्पना सोनवणे, संगीता पिंपळे, साधना बाविस्कर, सरस्वती सिंग, उषा सोनवणे, कमल नेरकर, सारिका कदम यांच्यासह परिसरातील नागरिक आणि मित्रपरिवार उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर आणि शिवसेनेच्या युवती उपजिल्हाध्यक्षा सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराज, ज्या कण्यावर आज पूर्ण भारत ताट मानेने उभा आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्री आई फुले यांना सगळ्यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आज आपल्या दिनदर्शिकेचं उद्घाटन आपण करण्यात आलेलं आहे. आणि मी सर्व स्थानिक जे आहेत, आमचे मित्रपरिवार आहेत, सगळे जे काही मित्रपरिवार आहेत, त्यांना सगळ्यांना फक्त रात्री 10:30 वाजता मेसेज टाकला तर उद्या आपल्या कॅलेंडरचं ओपनिंग आहे, तरी आपण सगळ्यांनी यावं. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळे माझे बंधू असतील, बंधू भगिनी असतील, माझे रिलेटिव्ह असतील, हे माझ्यासाठी आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई तुळजाभवानीच्या प्रांगणात आमची जी काही उत्साहात आज सुरुवात झालेली आहे आणि एक प्रकारचा आम्ही आमच्यातर्फे कल्पेश भाऊ आणि पूर्ण शिवसेना शाखा, युवा सेना, महिला आघाडीतर्फे आम्ही एक प्रकारे आमच्या प्रभागामध्ये महिला आघाडीतर्फे मी त्याला आश्वासन देते की आम्ही एक प्रकारचं बिगुल आता वाजवलेलं आहे आणि आमचे एकनाथ साहेब शिंदे यांच्या आशीर्वादाने आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे आम्हाला प्रथा मांडून दिली त्याप्रमाणे मी कल्पेश भाऊला आता शुभेच्छा देते की आपण आपल्या सगळ्या शाखा, महिला आघाडी, युवा सेना जोरात घेऊन प्रभागामधले जे काही आमच्या समस्या आहे, स्वच्छता, आमच्या मुलींना संरक्षण, त्याचप्रमाणे महिंद्रा गेटचे जे काही मोठे मोठे टँकरमुळे होणारे ॲक्सिडेंट आणि अजून काही तू ज्या पद्धतीने आंदोलन केलेले कोरोनामध्ये, तू ज्या पद्धतीने अन्नदान कल्पेशनी केलंय ते कौतुकास्पद आहे. आणि जेवढे पण आमच्या काही सामान्य माणसांच्या समस्या असतील, तो माझा भाऊ म्हणून मी त्याच्याकडून सगळे कामं करून घ्यायला एक शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून, पदाधिकारी म्हणून मी तुळजाभवानीच्या प्रांगणात सगळ्यांना शब्द देते आणि त्याला ऑल the best, शुभेच्छा.
यांच्यासाठी त्यांनी आजपर्यंत ते भूमिगत तारांगण यांच्याही समस्या त्यांनी आज सोडवलेल्या आहेत. याच्या पुढेही कल्पेश भाऊंनी आमच्या पाठीमागे पाठिंबा एकदम भक्कमपणे उभं राहावे हीच आमची तुळजाभवानी मंदिरात प्रार्थना.
आज आमचे लहान बंधू कल्पेश भाऊ कांडेकर यांचं काम एकदम उत्कृष्ट आहे. त्यांनी भूमिगत तारांचा पण प्रश्न त्यांनी आंदोलन केले, कोरोना काळात पण खूप चांगलं काम केलं आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व शिवसैनिक, अशोकनगर असो, श्रमिकनगर असो, महिला आघाडी असो, मी स्वतः उपविभाग प्रमुख आहे. आम्ही स्वतः सगळं कार्यकर्ते, युवा ते कार्यकर्ते, महिला आघाडी सगळे कल्पेश भाऊच्या पाठीमागे, त्यांना आम्ही कायम सहकार्य करतो.
छोटे बंधू कल्पेश भाऊ कांडेकर हे गेली 7 ते 8 वर्षापासून कंटिन्यू आपल्या प्रभागामध्ये आणि सातपूरमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतात. कुठं प्रॉब्लेम असतील कोणाचे, खूप चांगल्या प्रकारे सोडवतात ते. आज त्यांचा प्रभागामध्ये आपण सर्व इतर एकत्र आलेलो आहे. त्यांनी ही नवीन दिनदर्शिका ओपन केली आहे आपल्यासाठी आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांचं हे काम आहे आणि ह्या कामाची पावती ह्या पूर्ण कॅलेंडरमध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटेल. याच्या बऱ्याचशा त्यांनी आता काही टाकल्या नाही, जागा कमी पडल्यामुळं. माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे मी माझ्या कल्पेश भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो.
जय शिवाजी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीसोबत घेऊन जसं स्वराज्य स्थापन केलं, तेच संस्कार आपल्या कल्पेश भाऊ कांडेकरांनी सोबत घेऊन कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पंथाचे असो, कुठल्याही नगरातले असो, प्रत्येक सुखदुःखाला जाऊन ते हजर झाले. त्यांनी नगरातल्या ज्या तारी भूमिगतसाठी जे आंदोलनं केले, महिंद्रा गेटवर जे काही कंटेनर उभे राहतात त्यासाठी त्यांनी जे उठाव केला, परत अशोकनगरला जी ट्रॉफिक जाम होती त्याबद्दल त्यांनी हा पण उठाव उठवला आहे. आणि आता परत याच्या पुढील कल्पेश भाऊचं कार्य असं आहे की जेणेकरून कुणाचं दुःख असो, काही असो, फोन केला, समजलं नाही, फोन आला तरी जाऊन ते उभे राहतात. कल्पेश भाऊ कांडेकरांना मी कदम परिवाराकडनं भावी वाटचालीस शुभेच्छा देत आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.